हॅलो गाईस, कसे आहात सगळे? मी तुमची सर्वांची लाडकी अक्षता आज तुमच्यासाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे विचार केला की काहीतरी गणपती स्पेशल करूया. तर आज मी तुम्हाला गणपती बाप्पाचा feta, रेडीमेड feta कसा बनवायचा आहे ते शिकवणार आहे. तर चला बघूया त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. पहिलं तर आपल्याला कार्ड पेपर लागणार आहे. जो जाड कार्ड पेपर आपल्याला भेटतो दुकानात, इझिली अवेलेबल असतो, तो घ्यायचा आहे जाड कार्ड पेपर. आणि कोणत्याही साडीचा काठ लागणार आहे आणि दोन कपडे लागणार आहेत छोटे छोटे. तर हे बघा, मी मापानुसार कार्ड पेपर कट करून घेतलेले आहेत. सहा बाय चारचा एक कट केलेला आहे. सहा बाय चारचा कट करून त्याला वरून असा राऊंड मारून कट करून घेतला आहे आणि त्याला कपड्यावरती चिटकवून घेतलेला आहे. दुसरा आहे सहा बाय दोनचा. सहा बाय दोनचा कपडा घेतलेला आहे. हे बघा, त्याला अशा प्रकारे कट मारलेला आहे. हा अशा प्रकारे एक छोटासा कट मारून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा एका छोट्याशा काठावरती पेस्ट करून घेतलेला आहे. तिसरा आहे वीस बाय सहाचा. वीस बाय सहाचा लांबलचक कार्ड पेपर कट करून घेतला आहे आणि त्यालासुद्धा एका साडीच्या काठावरती मी पेस्ट करून घेतलेला आहे, चिटकवून घेतलेला आहे. तर आता पुढची प्रोसेस बघूया आपण काय करायची आहे ती. हे जे पेस्ट केलेलं आहे, हा फोल्ड मारून ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हा फोल्ड मारून ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही चिटकवू सुद्धा शकता किंवा शिवू शकता किंवा चिटकवून शिवू शकता, दोन्हीही करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं पॉसिबल असेल तसं तुम्ही करू शकता. मी शक्यतो शिवते, कारण की शिवल्याने काय होतं, प्रॉपर बसते. कोणतीही गोष्ट शिवल्याने प्रॉपर बसते. तर मी आता हे चारही बाजूने प्रॉपर शिलाई मारून घेणार आहे. इथे लॉकिंग शिलाई टाकते. तर मी ह्याची शिलाई मारून घेते चारही साईडला. रँडमली तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, परंतु मी सजेस्ट करेल की काठाचा कपडा घ्या, कारण की काठाचे तुरे जे असतात ते खूप सुंदर दिसतात.
हे पहा, चारी साईडने मी ह्याला शिलाई मारून घेणार आहे. कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे. पेस्ट करतो त्यावेळेला बाजूबाजूने अर्धा ते पाऊण इंच एक कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे, आपल्याला शिलाई मारायची असते म्हणून. कुठल्याच ठिकाणी आपल्याला कच्चं काहीच ठेवायचं नाही, सगळीकडून पक्कं करून टाकायचं आहे. तुम्हाला जर चिटकवायचं असेल तर तुम्ही चिटकवू सुद्धा शकता. हे पहा, अशा प्रकारे मी हे स्टिच स्टिच करून घेतलेलं आहे ह्याला चारी साईडने. सगळ्या कपड्यांना तसंच करून घ्यायचं आहे. आता मी काय करणार आहे, मी इथे हे राऊंड असल्यामुळे मी इथे छोटे छोटे कट मारणार आहे, जेणेकरून ते इझिली स्टिच व्हावं म्हणून. कट्स मारून घेतलेले आहेत मी. आता मी हे स्टिच करते. थोडंसं मोठी शिलाई टाकायची आहे ह्याच्यामध्ये, कारण की जर तुमची शिलाई चुकली वगैरे तर तुम्ही ती काढून परत मारू शकता म्हणून. करताना थोडं सांभाळून सांभाळूनच करायचं आहे सगळ्या गोष्टी. इथला जो भाग असणार आहे तो आपला मागच्या साईडला जाणार आहे, त्याच्यामुळे इथे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला स्टिच करताना, कारण की तो त्रिकोण असल्यामुळे तिथे येणार थोडा प्रॉब्लेम.
हे पहा, हे सुद्धा मी अशा प्रकारे स्टिच करून घेतलेलं आहे. हा सुद्धा स्टिच करून घ्यायचा आहे. स्टिच करायच्या आधी मी इथे कट्स मारते ह्या राऊंड्सवरती. राऊंड्सवरती कट्स मारणं गरजेचं असतं, त्याच्याशिवाय शिलाई बसत नाही, नाहीतर मग कपडा आपला खेचला जातो. मी ह्या साईडून शिलाईला सुरुवात करते. शिलाई मारल्याने ना काय होतंय, पक्क होऊन जातात त्या गोष्टी. तुम्ही जर फक्त चिटकवताय तर तो गम कधीही निघण्याचे चान्सेस असतात आणि ते गम निघाल्यामुळे ते निघून येतं. हे मी स्टिच करून घेते ह्या भागाला सुद्धा. ते जर जाड होत असेल तर थोडासा कपडा कट केला तरी चालणाऱ्यातला आहे. माझा कपडा थोडा जास्त सुटलेला आहे, त्याच्यामुळे ते जाड होते, त्यामुळे मी कपडा थोडासा कट करून घेतलेला आहे. इथे मी थोडासा अजून कट करून घेते, जेणेकरून तिथे थोडं जाड होणार नाही, कारण की दोन ते तीन फोल्ड बसतात आहे, त्याच्यामुळे जाड व्हायच्या शक्यता असतात भरपूर, त्याच्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे हे कट्स मारलेले सुद्धा डबल फोल्ड करून जॉईंट्स मारायचे आहेत. ठीक आहे, हे सुद्धा डबल फोल्ड करून मी शिलाई मारून घेते. याच्यावरती पण ॲडजस्ट करत करत शिलाई मारायची आहे. राऊंडवर ज्या वेळेला शिलाई मारायचा प्रश्न येतो त्यावेळेला आपल्याला ॲडजस्ट करत करतच शिलाई मारावी लागते. हे बघा, इथे सुद्धा मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्या पार्टला सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे.
आता यापुढे काय करायचं आहे, तर हा जो हे जे दोन पार्ट आहेत हे आपले फ्रंटचे पार्ट आहेत, मुकुटाच्या फ्रंटचे पार्ट आहेत. तर हे जॉईंट कसे करायचे आहेत आपल्याला? हा जो हा जो आपला कर्व घेतलेला आहे, हा जो आकार आहे तो ह्या आकाराच्या इथे असा ठेवायचा आहे, इथे असा ॲडजस्ट करून ठेवायचा आहे. हा असा भाग येणार आहे फ्रंटचा. हे तुम्ही तुमच्या तुमच्या मेजरमेंटनुसार कमी जास्त हे करू शकता तुम्ही. हे पहा, हा असा चिटकवू सुद्धा शकता किंवा शिवू सुद्धा शकता. हाताने शिवलं तरी चालणाऱ्यातलं आहे, मशीनवर शिवलं तरी चालणाऱ्यातलं आहे. तर शिवून कुठून घेणार तुम्ही? फक्त दोन ठिकाणी तुम्ही शिवू शकता, इथून ते इथपर्यंत हा पार्ट फक्त तुम्ही शिवू शकता. बाकी तुम्हाला स्टिच करावा स्टिक करावा लागणार आहे, because हा पार्ट जो आहे तो मध्ये येत आहे. तुम्ही मध्ये अशी शिलाई नाही मारू शकत, कारण की ते खूप घाण दिसणार आहे मध्ये शिलाई आली. त्याच्यामुळे ही शिलाई अशी इथपर्यंतच तुम्ही मारू शकता. तर आपण ही पण शिलाई मारून घेऊया, जेणेकरून आपलं मुकुटाचा हा भाग सुद्धा पक्का होईल. हे बघा, इथ इथे सुद्धा तुम्ही शिलाई मारू शकता. इथून मी सुरुवात करते शिलाई मारायला. हे पहा, या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. इथून सुद्धा कॉर्नरवर शिलाई काढायची आहे. इथपर्यंत तुम्ही शिलाई मारू शकता. हे पहा, अशा पद्धतीने. अजून एक गोष्ट की तुम्हाला कार्ड पेपर यूज हा करायचाच आहे, कारण की कार्ड पेपर यूज केल्याशिवाय तुमचं जे कापड आहे ते स्थिर नाही राहणार. त्याच्यामुळे हे पहा, हे मी अशी शिलाई मारून घेतलेली आहे. हे असं रेडी करून घेतलेलं आहे मी. तर आता या भागाची प्रोसेस दाखवते. हा मुकुटाचा तुरा असणार आहे, आपल्या आपल्या मुकुटाचा तुरा असणार आहे. तर ह्याचं काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्या प्लेट्स पाडायच्या आहेत. आपण जसं लहानपणी आपल्याला पंखा बनवायला शिकायचे, शाळेमध्ये पंखा बनवायला शिकवायचे आपल्याला, प्लेट मारायच्या, तर तशाच ह्या भागाला सुद्धा आपल्याला प्लेट्स मारायच्या आहेत. ह्या अशा प्लेट्स मारायच्या आहेत. एक उलट करून मारायची आहे प्लेट, एक सरळ करून मारायची आहे प्लेट. असं पूर्ण कापडावरती करायचं आहे. पूर्ण कापडावरती अशा प्लेट्स मारायच्या आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने ह्या प्लेट्स पाडत आहे. आता मी ह्या पूर्ण प्लेट्स पाडून घेते.
हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत. तर आता मी काय करणार आहे, ह्या प्लेट्स पूर्ण पाडून झाल्यावरती इथे खालच्या साईडला धागा बांधून घेणार आहे, जेणेकरून त्या प्लेट्स सेट व्हाव्या, सुटू नये. गच्च धागा बांधणार आहे खालच्या साईडला सुद्धा आणि वरच्या साईडला सुद्धा, दोन्ही साईडला धागा बांधायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने धागा गुंडाळून घेऊन गच्च धागा बांधायचा आहे, ह्याला सेट करायचा आहे पूर्ण. ह्याच्यावरती तुम्ही इस्त्रीसुद्धा फिरवू शकता. हे सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. हे पहा, हे सेट झाल्यावरती आता काय करायचं आहे, पुढची स्टेप करायची आहे आपल्याला की वरचा जो पार्ट आहे, तुऱ्याच्या वरचा जो पार्ट आहे त्या पार्टचा धागा आपल्याला काढायचा आहे. पहा, असा सुंदर प्रकारे तुरा आपला रेडी झालेला आहे. हा पहा, अशा प्रकारे तुरा आपला रेडी झालेला आहे. तुरा शक्यतो मोठाच असतो, कारण की तुरा काठाच्या याच्यामध्ये खूप सुंदर दिसतो. असा हा बघा, खोलल्यावरती हा असा तुरा रेडी झालेला आहे. तर आता हा आपल्याला स्टिच कसा स्टिक कसा करायचा आहे, हा आपण स्टिच नाही करू शकत. आपल्याला स्टिक कसा करायचा आहे, तर आपण हा जो पार्ट बनवून ठेवलेला होता पहिलावाला पुढच्या मुकुटाचा, मुकुटाचा पुढचा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती सेट करत ठेवायचा आहे आणि स्टिक करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे ठेवून आपण चेक करायचं आहे की कुठपर्यंत चांगला दिसतोय, कसा दिसतोय वगैरे, आणि त्या पद्धतीने मागच्या साईडला स्टिक करायचा आहे. असा सेट करत हा स्टिक करायचा आहे. तर मी हे स्टिक करून घेते. हे बघा, अशा सुंदर प्रकारे मी हे सेट करून चिटकवून घेतलेला आहे ह्याला. हे बघा, हा असा तुरा ह्याला चिटकवून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, ह्या नॉट घ्यायच्या आहेत, ज्या बाहेर बाजारात रेडीमेड अवेलेबल असतात त्या घ्यायच्या आहेत. आणि इथे हे एक जॉईंट मारायची आहे, इथे हे एक जॉईंट मारायची आहे, अशा दोन्ही साईडला दोन दोन जॉईंट मारायचे आहेत. तर स्टिच करून दाखवते.
हे जॉईन मारताना ना धागा भरपूर तुटतोय, कारण की ते जाड कापड असल्यामुळे आणि त्यात आपण त्यात कार्ड पेपर घातला आहे त्याच्यामुळे ते जाड झालेलं आहे अजून, त्याच्यामुळे धागा खूप तुटतोय माझा स्टिच करताना. हे पहा, अशा प्रकारे मी हे नॉट याला लावून घेतलेले आहेत दोन्ही साईडला, दोन्ही साईडला मी नॉट लावून घेतलेले आहेत. हे असा आपला हा गणपतीसाठी मस्त मुकुट रेडी झालेला आहे. ॲडजस्टेबल आहे हा, कारण की ह्याला नॉट लावलेले आहेत म्हणून. तर ह्याला तुम्ही अजून क्रिएटिव्ह करू शकता. ह्याच्यावरती हे जे शिलाई मारलेली आहे ही दिसू नये म्हणून ह्याच्यावरती तुम्ही मोत्यांचे माळ लावू शकता, इथे मध्ये ब्रोच लावू शकता किंवा लेसही लावू शकता. खूप प्रकारे तुम्ही ह्याला क्रिएटिव्ह करू शकता, म्हणजे तो अजून चांगला दिसेल. तर आपला हा आजचा व्हिडिओ संपूर्ण पूर्ण झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.